सकाळी नाश्त्यासाठी किंवा दुपारचं चटपटीत खायची सर्वांनाच इच्छा होते. दररोज दररोज पोहे उपीट खाऊन खूप कंटाळ कंटाळा येतो. मग कधीतरी असं चटपटीत खायची इच्छा होते किंवा सुट्टीचा दिवस असेल तर अशी चटपटीत बनवायची इच्छा होते. त्या टायमाला मग काय बनवायचं हा प्रश्न सोडवण्यासाठी खूप सारे पदार्थ आहेत, पण ते बनवायला पण आले पाहिजेत की नाही. मग आज मी समोसे बनवलेले. मस्त असे समोसे कसे बनवायचे मी तुम्हाला शेअर करत आहे. मग मी त्यासाठी इथे मैदा घेतला आहे. मैद्यामध्ये थोडंसं मीठ आणि हाताने ओवा चोळून टाकलेला आहे आणि त्याच्यात दोन चम्मच तेल टाकून छान असं ते पीठ मैद्यामध्ये तेलामध्ये छान मिक्स करून घेतलेलं आहे. छान ते पीठ मिक्स करून झाल्यावर पाणी ओतून छान मळून घेतलेलं आहे. पीठ मळताना आपण जसं चपातीचं पीठ मळतो त्याप्रमाणेच इथे मळून घेतलं आहे आणि मस्त पीठ मळून पिठाचा एक गोळा तयार करून छान ते साईडला ठेवून दिलेलं आहे. आता पीठ छान मळून बाजूला ठेवायचं थोडा वेळ भिजण्यासाठी आणि मग तयारी करायची आपल्याला समोस्याच्या आतमध्ये घालण्यासाठी जे बॅटर लागतं त्याची. मग इथे मी काय केलं, एका पॅनमध्ये गरम करायला ठेवला आणि त्याच्यामध्ये मी धने आणि बडीशेप टाकलेली आहे आणि बडीशेप आणि धने छान खरपूस भाजून घेतलेले आहे. धने छान उड्या मारायला लागतात जेव्हा त पॅनमध्ये, तेव्हा मग ते छान काढून घेऊन त्याचं मी मिक्सरला बारीक करून घेतलेलं आहे ते. आणि छान मिक्सरला बारीक करून त्याच्यामध्ये त्याच पॅनमध्ये परत थोडंसं तेल ओतून त्याच्यात आपल्याला पाहिजे तशा मिरच्या बारीक चिरून, आता आपण इथे मिक्सरला बारीक करूनही याच्यात लसूण आणि मिरची टाकू शकतो, पण मला फक्त मिरच्या टाकायच्या होत्या म्हणून मी इथे मिरच्या बारीक कट करून टाकलेत आणि ते जे बारीक केलेले बडीशेप आणि धना पावडर आहे ना तीही त्याच्यात मिक्स करून घेतलेली आहे आणि ते छान भात तेलामध्ये परतून घेतलेलं आहे. मग त्याच्यामध्ये हळद, थोडंसं तिखट आणि मीठ टाकलेलं आहे आणि मग त्याच्यामध्ये बटाटे उकड मी बटाटे उकडून आधीच घेतलेले होते, ते छान कुस्करून त्याच्यात मिक्स केलेले आहेत. आता इथे कुस्करलेले बटाटे आहेत ना ते त्याच्यात छान मिक्स करून घ्यायचे आणि छान ते मिक्स करून हलवून घ्यायचं. थोडंसं परतून झालं की आपलं समोस्याच्या आतमध्ये जे बॅटर भरायचं आहे ना ते तयार झालं. मग आता हे बॅटर तयार झालं रे झालं की ते साईडला ठेवायचं गार होण्यासाठी. गार झालं नाही तर चालते, थोडंसं कोमट म्हणजे असं गार होण्यासाठी बाजूला ठेवायचं. आणि आता आपल्या समोसेला आकार द्यायचे म्हटल्यावर त्याची तयारी करायची. मग त्याच्यासाठी मी आता इथे काय केलेलं आहे, एक चपाती लाटून घेतलेली आहे गोल गोल अशी, आपण जशी चपाती लाटतो तशी, आणि त्याचे मग चार भाग करून घेतलेले आहेत एका चपातीच्या आणि त्याच्या चारही भागाचे चार समोसे बनवणार आहे मी ते. मग चारही भागांमध्ये बॅटर टाकून मस्त असं आपल्याला जमेल तसा आकार द्यायचा. आता आपल्याला घरातच खायचे आहेत, कुठे आपल्याला कॉम्पिटिशनसाठी जायचे, त्यामुळे आपल्याला जमेल तसा आकार द्यायचा. मला जरा झटपट बनवायची घाई होती, सकाळी नाश्त्यासाठी मी बनवलेले, म्हणून जरा मी गडबडीत जसे मला आकार जमले तसे मी तिथे दिलेले आहेत. आता तुम्हाला जर छान आकार जमत असले तर अजूनच छान आहे. मी इथे सिंपल असे प्रकारे आकार दिले आहेत आणि मस्त तेल क गरम करायला कढईत ठेवून छान केले तेल तापल्यावर त्याच्यात ते समोसे सोडलेले आहेत आणि मस्त खरपूस होईपर्यंत मध्ये म्हणजे मीडियम गॅसवरच खुसखुशीत होईपर्यंत ते समोसे भाजून घेतले आहेत. आणि ते समोसे तळताना आहे ना एवढा खमंग वास सुटलेला ना की चार घरातली माणसं मला विचारायला आली की आज संडे स्पेशल काय आहे तुमच्या घरात. आणि मस्त समोसे तयार झाले.